नमस्कार. शकुंतला म्हणजेच व्यंकू महाराज यांच्या बायकोची तब्येत जरा जास्तच खालावलेली असते. त्यामुळे आता गोपाळने त्यांना अर्जंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तिथे आता शकुंतला ही गोपाळच्या देखरेखखाली असते आणि लगेचच आता तिथल्या डॉक्टर आणि गोपाळने मिळून शकुंतलाची ऑपरेशन करण्याची तयारी सुरू केलेली असते. आता मात्र ऑपरेशनचा दिवस ठरलेला असतो. आता तिथे व्यंकू महाराजांची सही घेण्यात आलेली असते की कधीही काही होऊ शकतं, आम्ही आमचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत त्यांना वाचवण्याचा. व्यंकू महाराज त्या फॉर्मवर सही करताना थरथरत असतात. त्याच वेळेला आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकट भाऊजी, अहो सही तर करावीच लागणार आहे ना, आपले शकू वाचेल याची काही गॅरंटी नाही असं डॉक्टर म्हणत असले तरी आपण आपल्या मनावरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. आता मोठ्या बाईंनी मनापासून तर नाही पण निदान व्यंकट महाराजांना थोडीफार तरी हिंमत दिलेली असते आणि लगेचच आता व्यंकट महाराज त्या फॉर्मवर लगेचच सही करतात. तिथे आता इंदू, करिश्मा आणि सगळेच आता विठूच्या वाडीतील लोक जमा झालेले असतात, कारण आता शकुंतलाबाई यांची सर्जरी होणार असते. शकुंतलाबाई आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये आहेत आणि त्यांच्याबरोबर गोपाळही आहे. गोपाळही त्यांचं ऑपरेशन करतोय असंच आता विठूच्या वाडीमध्ये पसरलेलं असतं. आता ऑपरेशनला सुरुवात झालेली असते आणि थेट ऑपरेशन होऊन आता ती लाईट बंद झालेली असते. त्यानंतर नेमकं काय झालंय हे आता अजूनही काही कळलेलं नसतं. अशातच आपण पाहतोय इकडे इंदूने आता विठुरायाला साकडं घातलेलं असतं, तू माझ्या शकुंतला मावशीला बरं कर, तुला हवं ते मी देईन असं इंदूने साकडं घातलेलं असतं आणि तुझा काय नवस आहे तो पूर्ण करीन. इकडे इंदूच्या भक्तीमुळे आता शकुंतलाबाईंचा जीव वाचलेला असतो असं व्यंकट महाराजांना वाटत असतं, कारण आता तिथं कळलेलं असतं की ऑपरेशन हे सक्सेसफुल पार पडलंय. त्यानंतर मोठ्या बाईंना जेव्हा हे कळतं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, अरे कशी काय वाचली ही शकुंतला, ही शकुंतला तर वाचायला हवीच नको होती. आता मात्र ही शकुंतला वाचली आहे याचा अर्थ व्यंकट महाराज पुन्हा एकदा या विठूच्या वाडीमध्ये भक्तीचा प्रसार करणार आणि मग माझं तिथे काहीच चालणार नाही. एकदा का ही शकुंतला खपली असती तर व्यंकट महाराजही खपले असते आणि त्यानंतर विठूच्या वाडीवर पूर्णपणे माझं राज्य असतं.
देवा, का असं केलंस तू? अरे घेऊन जायचं नाही या शकुंतलाबाईंना. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता व्यंकट महाराजांना थेट शकुंतलाला भेटण्यात दिलेलं असतं आणि मग ते आज जाऊन भेटतात, छान प्रकारे बोलतात. त्यावर लगेचच आता बाहेर आलेल्या गोपाळची कॉलर मोठ्या बाईंनी धरलेली असते. अचानकपणे हॉस्पिटलमध्ये मोठ्या बाईंनी गोपाळची कॉलर धरलेली आहे, त्यामुळे गोपाळ बावचळतो. आता गोपाळ मोठ्या बाईंचा हात झटकतो आणि बोलत असतो, काय चाललंय काय तुमचं? ही तुमची विठूची वाडी नाहीये, हे माझं हॉस्पिटल आहे, इथे तुम्ही दादागिरी करू शकत नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळा तुझी हिंमतच कशी झाली हे ऑपरेशन सक्सेसफुल पार पाडण्याची? हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, डोकं फिरलंय का तुमचं? मी एक डॉक्टर आहे, कसाई नाहीये. मला लोकांचा जीव वाचवण्यासाठी पदवी देण्यात आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई आता थेट बोलत असतात, बरं का, असं आहे का? ठीक आहे, दाखवते नंतर तुला तुझी काळी करतूते. असं बोलून मोठ्या बाईने आता तिथून काढता पाय घेतलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता धावत धावत पप्या हा इंदू जवळ आलेला असतो आणि इंदूला म्हणत असतो, अगं इंदू, आपला विठुराया तुझ्या हाकेला धावून आला. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, म्हणजे? त्यावर पप्या म्हणत असतो, अगं शकुंतला मावशी यांना शुद्ध आली आहे, त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल पार पडलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू विठुरायाचे आभार मानते आणि थेट हॉस्पिटलकडे धाव घेते. आणि अशातच आता हॉस्पिटलमध्ये आलेल्या इंदूला पाहून गोपाळ लगेचच बोलू लागतो, आली माझी परी, हिला नेतो घरी. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूला थेट गोपाळ म्हणत असतो, थांब इंदू, तुला शकुंतला मावशींना भेटता येणार नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ असं का बोलतोयस तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, कारण हे माझं हॉस्पिटल आहे, इथे माझंच ऐकावं लागेल तुला. त्यावर आता गोपाळला इंदू म्हणत असते, हॉस्पिटल तुझं माझं नसतं, इथे पेशंट येतात आणि पेशंटच्या नातेवाईकांना भेटू दिलं जातं. असं बोलून इंदूने आता गोपाळला फाट्यावर मारत थेट शकुंतला मावशींच्या वॉर्डमध्ये प्रवेश केलेला असतो. तिथे व्यंकट महाराज आता शकुंतलाच्या बाजूला बसून डोळ्यात पाणी काढत असतात. ते म्हणत असतात, अगं शकुंतला, तूच जर राहिली नसतीस तर मी कसा जगला असतो. असं तसं ते बोलत असताना लगेचच इंदू म्हणत असते, अहो व्यंकू महाराज, कशाला काळजी करताय तुम्ही? आपला विठुराया कधीच कोणत्या भक्ताच्या डोळ्यात पाणी येऊ देत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता पप्या बोलू लागतो, व्यंकट महाराज, खरं सांगायचं तर आज शकुंतला मावशी यांचा जर जीव वाचला असेल ना तर त्यास कारणीभूत आपली इंदू आहे. इंदूने विठुरायाला जे काही साकडं घातलं होतं ना, त्यानंतर विठुराया आपल्या इंदूच्या हाकेला धावून आला आहे. त्यावर व्यंकट महाराज म्हणत असतात, खरंच इंदू, तुझे मानावे तितके आभार कमी आहेत. तू खरंच या विठूच्या वाडीला लाभलेली खूप मोठी एक पर्वणी आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू म्हणत असते, व्यंकट महाराज पुरे झालं माझं कौतुक, आता आपल्याला शकुंतला मावशी यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांना आता लवकरात लवकर टकाटक केलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय मागे उभे असलेल्या गोपाळने असं म्हटलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता ही जी मोठी बाई असते ती आता आपल्या वाड्यामध्ये येऊन व्यंकट महाराजांबद्दल आणि शकुंतलाबद्दल आपल्या जावयाला सांगत असते. तिचा जावई बोलू लागतो, अहो सासूबाई, अहो काय चाललं हे सगळं? चुलत सासरेबुवा यांची बायको जिवंत राहिलीच कशी? अहो तुम्हाला काही करता आलं नाही का? एरवी तुम्ही काहीही करण्याच्या भानगडीत पुढं असता आणि हे एकदम जवळचं प्रकरण तुम्हाला येऊ मिटवता आलं असतं. आज ही शकुंतला आपल्यात नसती जर तुम्ही काही केलं असतं तर. कळतंय का तुमच्या लक्षात येतंय? व्यंकट महाराजही पागल झाले असते. आणि मग पैसा कमवण्याची आपल्याकडं एक जबरदस्त संधी असते. तेवढ्यात आता विठूच्या वाडीत गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ आल्याची खबर शकुंतलाच्या या जावेला म्हणजेच व्यंकट महाराजांच्या वहिनीला म्हणजेच मोठ्या बाईंना लागते आणि लगेचच मोठ्या बाई आपल्या जावयाला म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता त्या गोपाळाला फरफटत घेऊन या. लगेचच आता जावई मोहीमवर जातो आणि त्या गोपाळाला वाड्यात घेऊन येतो. गोपाळ आल्यानंतर मोठ्या बाई म्हणत असतात, काय रे गोपाळा, काय म्हटलं होतं तुला मी, ही शकुंतला वाचली नाही पाहिजे, तरीही तू तिला कसं काय वाचवू शकतो? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, माणुसकीच्या नात्याने मी काहीही असं अघटित करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही असा विचार करणं सोडून द्या. बाकी आपलं असेल ते वैर वेगळा मार्ग आहे त्यासाठी. असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला ते सगळं सोपं वाटतं रे, पण हे सगळं वाडा आपल्या हातात आला असता त्याचा काय? सगळी प्रॉपर्टी आपल्या हातात आली असती त्याचं काय? नाहीतरी आता तुला एक एक पेशंटसाठी खूप खस्ता खाव्या लागतात असं ऐकलंय मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इकडे आता गोपाळचा जो काही खरा गेळ आहे तो समोर आला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.